सध्या कोपरगाव तालुक्यात वाळू तस्करांनी उच्छाद मांडला असून वाळू चोरीचा पॅटर्न बदलल्याचा पाहायला मिळत आहे. पूर्वी गोदावरी नदीच्या पोटातून रात्रीच्या सुमारास वाळू चोरी होत होती. मात्र आता वाळू तस्करांनी नवीन पद्धत सुरू केली असून दिवसा ढवळ्या प्रशासनाच्या नाकावर टिच्चून वाळू तस्करी केली जात आहे. धारणगाव कुंभारी पुलाजवळ मोठ्या प्रमाणात दिवसा ढवळ्या ट्रॅक्टर आणि फरांडीच्या सहाय्याने वाळू उपसा होत असल्याची बातमी 2 दिवसांपूर्वी माय न्यूजने प्रसारित केली होती. मात्र महसूल प्रशासनाला ती वाळू चोरी रोखण्यात अपयश आल्याचे दिसून आले. पुलाखालून इतक्या मोठ्या प्रमाणात वाळू उपसा होत असल्याने धारणगाव कुंभारीच्या पुलाला धोका निर्माण होत आहे. तसेच मायगाव देवी येथे वाळू ठेक्याच्या नावाखाली मोठ्या प्रमाणात अवैधरित्या वाळू उत्खनन आणि विनापावतीची वाहतूक सुरू असल्याच्या तक्रारी ग्रामस्थांकडून प्राप्त होत आहे. याकडे महसूल प्रशासन दुर्लक्ष का करीत आहे? महसूल अधिकाऱ्यांचे वाळू तस्करांसोबत काही हितसंबंध आहे का, अशी देखील चर्चा रंगत आहे. माजी आमदार अशोकराव काळे दुसऱ्यांदा आमदार झाल्यानंतर धारणगाव कुंभारी शिवारातील नागरिकांच्या दळणवळणाचा विचार करून जुन्या पुलाऐवजी नव्या आणि मोठ्या पुलाचे काम तातडीने सुरू करून पूर्ण करण्यात आले. हा पूल ग्रामस्थांसाठी मोठा दिलासा ठरला. मात्र अलीकडेच या नव्याने उभारलेल्या पुलाखाली प्रचंड प्रमाणात अवैधरित्या वाळू उपसा सुरू असल्याचे समोर आले आहे. त्यामुळे वडिलांनी उभारलेला पूल मुलाच्या कार्यकाळात ढासळणार की काय, अशी चर्चा सुरू झाल्याने आमदार आशुतोष काळे चांगलेच आक्रमक झाल्याचे बघायला मिळाले. त्यांनी स्पष्ट शब्दात पोलीस आणि महसूल यंत्रणेला इशारा दिला की वाळू तस्करांवर तातडीने कारवाई झाली नाही तर मला कायदा हातात घ्यावा लागेल. वेळ आलीच तर वाळूच्या गाड्या पेटवायला मी मागेपुढे पाहणार नाही, अशा शब्दात कडक इशारा दिला आहे. आमदार आशुतोष काळे यांनी शुक्रवारी कोपरगाव बसस्थानक येथे सुरू असलेल्या कामाची पाहणी केली. यावेळी पत्रकारांशी संवाद साधताना त्यांनी प्रशासनाला आणि वाळू तस्करांना इशारा दिला आहे. त्यांच्या या आक्रमक भूमिकेमुळे प्रशासनात खळबळ उडाली आहे. स्थानिक नागरिकांनीही वाळू माफियांवर कारवाई करण्याची मागणी अधिक जोरात मांडायला सुरुवात केली आहे. आता प्रशासन या प्रकारात काय पावले उचलते याकडे सर्वांचे लक्ष लागलेले आहे.
वारंवार तहसीलदार साहेब असतील, PI साहेब असतील, त्या दिवशी ॲडिशनल SP साहेब त्यांनाही लक्षात आणून दिलं हे तुम्ही एकत्रित पोलीस यंत्रणा असेल आणि महसूल यंत्रणा असेल या दोघांनी मिळून ते वाळूचा उपसा त्या ठिकाणी थांबवावा. कुंभारी धारणगावचा पूल बरेच वर्षची मागणी होती. माजी आमदार अशोकरावजी काळेसाहेब यांनी ती मागणी पूर्ण करून लोकांना दळणवळणाच्या दृष्टीने तो महत्त्वाचा प्रश्न सोडवला आणि त्या पुलाच्या जवळून वाळू काढताय. तर आजही मी SP साहेबांशी बोललो, त्यांच्याही कानावर घातलेलं आहे आणि माझी पोलीस यंत्रणेला आणि महसूल यंत्रणेला आता अशी चेतावणी आहे का तुम्ही जर त्या ठिकाणी वाळू उपसा थांबवला नाही तर मला कायदा हातात घ्यावा लागेल. वेळ पडली तर त्या गाड्या पेटवायलाही मी मागे बघणार नाही. तर ही खाजगीमध्ये सांगितलेलं आहे, आज पत्रकारांच्याही समोर मी या ठिकाणी सांगतो.